काकड आरती अंबेची. काकड आरती अंबे तुझला ओवाळी, अंबे तुजला ओवाळी. उठोनिया सत्वर, उठोनिया सत्वर, भक्त जनाते पाळी. झाला प्रातःकाळ आता उठावे माते, आता उठावे माते. दाखवावे चरण कमल, दाखवावे चरण कमल, भक्त जनाते. सनकादिक मुनिजन येती दर्शन घ्यावया, येती दर्शन घ्यावया. आले तुझे चरण कमली, आले तुझे चरण कमली, भाव व्हावया. ब्रह्मा विष्णू हरादिक तुझी बालके, आंबे तुझी बालके. आळविती प्रेमे जननी, आळविती प्रेमे जननी, तुझला कौतुके. नारायण विनवितो रामा जागे करावे, रामा जागे करावे. पूर्ण करुणा मजला, पूर्ण करुणा मजला, बाळा पहावे. बोला अंबा माता की जय.